इमानदार लोक होते. आताचे लोक फक्त पोरग लहान आहे तोपर्यंत म्हणा तुला माही पोरगी देतो. आता लोक तसे नाही राहिले. आता जसं जसं पोरग मोठं व्हायला तसं तसं लोक म्हणा हा आता राम राम असे बरेचसे महाराज. मग पाहायला गेल्याच्या नंतर गोपिका पाहायला चालल्या महाराज. नंदबाबांनी आपलं भांडार मोकळं केलं आणि गोपिका पाहायला लागल्या. एका गोपिकेने भगवान परमात्म्याला घेतलं आणि घेतल्याच्या नंतर महाराज देवाला बघितलं. म्हणजे आतापर्यंत एवढे लेकरं पाहिले पण यशोदेच्या लेकरासारखे लेकरू नाही म्हणले, सोडलंच नाही महाराज. यशोदा माया म्हणजे सोड माझ्या लेकराला दृष्ट लागत म्हणले, घे यशोदे. पण यशोदे खरंच सांगू तुझं लेकरू आगळं वेगळं म्हणले, असं वाटतं की याच्याजवळच बसून राहा. गोपिका गेली घरी. आता तिची सासू आहे, लेकरं आहे, नवरा आहे, सासा सासू सासरे आहेत महाराज सगळे आहेत. काम करताना देवाचं चिंतन करायचे, देवाला आठवायचे. सासूबाई म्हणले बरं बोला, यशोदेचं लेकरू लेच चांगलं आहे म्हणले. नवऱ्याला बोलत असताना तोच भाव, आपल्या लेकराला घेतलं की तोच भाव, सास सासऱ्यानं काही सांगितलं की तेच भाव. असं करता करता महाराज दुसरा दिवस उजाडला आणि गोपिकेने सांगितलं, ए बाई चला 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 आपल्याला मथुरेच्या बाजारला जायचं म्हणले. घेतलं ना बाबा, दुडीवर दुडी गवळणी सात निघाली, दुडीवर दुडी गवळणी सात निघाली, गवळण गोरस म्हणून विसरली, गोविंदू घ्या कोण दामोदर घ्या. गोपिका निघाली, मथुरेमध्ये गेल्या. आता मला खरंच सांगा माया हो, आपण जर भाजीपाला विकायला आणला तो जर टोपल्यामध्ये ठेवला, टोपी त्यात पाटीमध्ये ठेवला, तर जो भाजीपाला त्याचं नाव घ्यायचं का दुसऱ्याचंच घ्यायचं? समजा आपण नाही का आता आता कोणता भाजीपाला आहे, भेंडी, आलू लेलो, भेंडी लेलो, आहे का नाही? असं जर समजा आपण ते घेतला आणि चाललो, पण जे जिरत नाही ते बोलायचं म्हणले, आहे का नाही ते. मग गोपिके विकायला काय नेलं, दही तूप लोणी नेलं का नाही? मग असं म्हणाल पाहिजे दही घ्या तूप घ्या, पण ते नाही, गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या, तव तव हासते मथुरेच्या गे. त्या मथुरेच्या बाया हसायला लागल्या, येडी झाली म्हणली, हा येडी झाली, हिच्या गोळ्या संपल्या. म्हणले काय झालंय? म्हणले काही माहित नाही म्हणले, पण कालपासून मी यशोदेचं लेकरू पाहिलं ना, त्या दिवसापासून माझं चित्त स्थिर नाही राहत म्हणले.
हरीने माझे हरीने चित्त, हरीने माझे हरीने चित्त, हरी भारवित विसरले, हरिने माझे आता जाऊ.